नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या U G H news चॅनलवर. आज आपण शेतकऱ्यांसाठी सध्या सर्वात महत्त्वाचा प्रश्न सोडवणार आहोत. नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यात कधी जमा होणार? या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती पाहणार आहोत. पैसे कधी मिळतील, कोणत्या शेतकऱ्यांना मिळतील, हप्ता थेट खात्यात कधी जमा होणार आणि सरकारकडून ताजा अपडेट्स काय आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या योजनेचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतात. राज्य सरकार दर चार महिन्यांनी हप्त्याच्या स्वरूपात पैसे वितरित करतात. म्हणजे शेतकऱ्यांचा हक्काचा हा पैसा वेळेवर मिळणं खूप गरजेचं आहे. आता मूळ मुद्द्यावर येऊ. हप्ता कधी मिळणार? मागचा हप्ता जून जुलै महिन्यात वितरित झाला. पुढचा हप्ता सरकारने जाहीर केलेल्या तारखेनुसार ऑगस्ट अखेर किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. जिल्ह्यानिहाय बँकांना निधी पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांना एस एम एस किंवा डी बी टी अलर्ट येऊ लागले आहेत. जर तुमची के वाय सी पूर्ण असेल, आधार लिंक बँक खातं असेल आणि सातबारावर नाव असेल तर हप्ता खात्रीने मिळणार आहे. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील जवळपास एक कोटीहून अधिक शेतकऱ्यांना पुढचा हप्ता लवकरच मिळणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की काहींना पैसे मिळ मिळतात तर काहींना उशिरा का मिळतात? त्यामागचं कारण असं आहे की बँक खातं आधारशी लिंक नसेल तर पैसे अडकतात. मोबाईल नंबर अपडेट नसेल तर मेसेज येत नाही. काही शेतकऱ्यांचं नाव अपात्र यादीत गेलं असतं. उदाहरण, सरकारी नोकरी, व्यापारी, मोठं जमीनधारक. कधीकधी डीबीटी सर्व्हरच्या समस्येमुळे पैसे उशिरा येतात. पैसे शेतकऱ्यांच्या वेळेवर ई के वाय सी, आधार लिंकिंग आणि बँका अपडेट करून ठेवणं फार महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर नमो शेतकरी योजनेचे पैसे ऑगस्ट अखेर किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. सरकारने प्रक्रिया सुरू केली आहे आणि हप्त्याचे पैसे हळूहळू सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात येतील. जर तुमचं नाव पात्र यादीत असेल आणि खाते लिंक असेल तर तुम्हाला नक्कीच पैसे मिळतील. योजनेचे पैसे तुम्हाला नक्की मिळतील, त्यामुळे तुम्ही थोडा धीर धरा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.